सेरेनेडिंग माय हार्ट भाग एक. नैनाला अचानक घरी आल्याला पाहून सोनियाने घट्ट जाऊन तिला मिठी मारली होती. नैना कॉलेजमधून काही दिवसांची सुट्टी घेऊन आपल्या बहिणीला आश्चर्याचा धक्का द्यायला आली होती. माझ्या बहिणीचं लग्न जमतंय आणि मी इथे नको का? मुलगा कसा आहे, माझ्या बहिणीला सुखात ठेवेल की नाही हे पाहायला नको का मग? बरं झालं तू आलीस नैना. मला सांग कोणती साडी नेसू यातली? आणि ज्वेलरी घ्यायला आपण दुपारी बाहेर जाऊन येऊया. ऐनवेळी हे विसरले आणि ते राहिले असे होते बघ. ताई, हे घे कानातले आणि त्यावर मॅचिंग असणारे हे गळ्यातलं. हे तर आईचे झुमके आहेत. तुला आवडतात म्हणून तू आईची आठवण म्हणून तुझ्याकडे ठेवून घेतले होतेस ना? तुला पण हे कानातले तेवढेच आवडतात हे मला माहीत आहे. म्हणूनच मी येताना तुला कार्यक्रमात घालता यावे म्हणून आणले आहेत. तुझं माझ्यावर असणारं इतकं प्रेम मला आत्तापर्यंत कसे कळले नाही ग? मी किती तुला ओरडत असते, हे नको करू, शहाण्यासारखं वागत जा. इतकं पण इमोशनल व्हायला काय झालं तुला? मी फक्त ते कानातले एका दिवसाकरता तुला घालण्याची परवानगी देत आहे. नंतर परत मी माझ्यासोबत हॉस्टेलला गेले की सोबत घेऊन जाणार आहे. तरीच म्हटलं तू कधीपासून तुला आवडणारी गोष्ट शेअर करायला लागलीस? बरं चल, मी आधी मला लागणारे पुस्तक आत्ताच शोधून ठेवते, जे जाताना मला घेऊन जायचे आहेत. निघताना परत घाई होते आणि जे बरोबर घेऊन जायचे आहेत तेच नेमके विसरून जाते. अगं आत्ताच तर आलीस ना तू, लगेच जाण्याची भाषा करते. मी चार दिवसांकरताच आले आहे बरं का. कॉलेजच्या सुट्ट्यांना आली अशी काय विचारते मला? तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्याकरता आले मी खासम खास. गुणाची बहीण माझी. संध्याकाळी काय बनवायचं तुला खायला? तुझ्या हातची पावभाजी मी खूप मिस करते ताई. वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जाऊन मी ट्राय केलं, पण तुझ्या हातची चव कोणाच्याच हाताला नाही बघ. तू जरा वेळ आराम कर. तुला आवडणारा मक्याचा चिवडा त्या डब्यात भरून ठेवला आहे, तो खाऊन घे. मी थोडा वेळ बाहेर जाऊन येते. आता काय मला सारखी खायलाच घालणार आहेस का? मी कमी केलेली तब्येत परत वाढून जाईल अशाने. काही नाही वाढत तुझं वजन. आता नाही खाणार तर कधी खाणार तू? चार दिवस आली आहेस तर मला जे जे तुला खाऊ घालावे वाटेल ते ते मी खाऊ घालणार. तुझे जे काय पथ्य आहे ना ते तिकडे हॉस्टेलला जाऊन पाळायचे. हॉस्टेलमध्ये जी मेस आहे तिथल्या काकू खूप छान आहेत अगं. मी त्यांना कमी तेलातल्या भाज्या आणि भाकरी करायला सांगितले तर माझ्यासाठी कमी तेलात परतलेली भाजी काढून ठेवतात काकू. नंतर पुन्हा सगळ्यांकरता तेल टाकून भाजी बनवतात.
तू जिथे जातेस ना तिथे ऋणानुबंध जोडत असते. हीच तर तुझी खासियत आहे. बरं चल, जाऊन येते मी पटकन बाहेर, नाहीतर फक्त गप्पांचीच पावभाजी खायला लागेल तुला. लवकर जा आणि घेऊन ये भाज्या. आणि हो ऐक ना, बेकरीतून पाव आणताना क्रीम रोलचं पॅकेट आणायला विसरू नको बरं का. तू तर माझं वाक्य पाठच करून ठेवलं आहेस का काय? काही वेळानंतर, हे बघ ग काय आणले मी तुझ्यासाठी, तुला हा कलर आवडतो ना? सोनाली ड्रेस दाखवत म्हणाली. आता मला कशाला नवीन ड्रेस आणला ताई, मी थोडीच पुढे येणार आहे. आपला भाऊ राहुल आणि पप्पा मला एका खोलीत टांबून ठेवणार आहेत. बरोबरच आहे मग, असंच करतात की. ताईचा पाहण्याचा कार्यक्रम होईपर्यंत तुला काही खोलीच्या बाहेर पडता येणार नाही बरं का, आधीच सांगतोय, नंतर परत नखरे चालणार नाही तुझे. आजच घरी आली आहे राहुल ती. तू कॉलेजमध्ये होतास तर शांतता होती घरात. जरा शहाण्या भावंडासारखे चार दिवस दोघे जण गुण्या गोविंदाने राहिले तर काय बिघडणार आहे तुमचे? मला जरा काही सुचू द्या दोघे. याचं सोड ग तू ताई, तशीही मी त्याला दुर्लक्ष करत आहे. तू आणलेला हा ड्रेस मला खूप आवडला, पण मला तो आता नवीन लायरा कट नाही का निघाला तसा घ्यायचा होता. आपण शॉपिंगला जाणार होतो ना तेव्हा तो ड्रेस घेणार होते मी. तेव्हा पण घे, हा मी आणलेला तुझ्या वाढदिवसाचे गिफ्ट आहे. नेमकी तू चार दिवसांकरताच आली आहेस म्हणाली. थांबली असती तर आपण तुझा वाढदिवस इकडे साजरा केला असता. चालतंय ग ताई, पुढच्या वर्षी जोरात करू माझा वाढदिवस, तेव्हा आमचे जिजू पण असतील ना, हो ना राहुल्या? हा हा हा, हो ग नाही नाही, नीट बोल माझ्याशी. ताईने बघ माझ्याकरता गिफ्ट आणलंय, तू काही देणार आहेस का नाही मला गिफ्ट? देणार ना, मी तुला गिफ्ट देणार नाही असं कधी झालंय का? मी तुला डायरेक्ट पाच वर्षांनी एक वहिनीच गिफ्ट म्हणून द्यावी असा विचार करतो आहे. तोंड बघ आधी आरशात, कोण तुझ्याकडे पाहून तुला आपली पोरगी देईल का? झालं का तुमचं सुरू? घरात पाय टाकल्याबरोबर भांडणाचा सूर ऐकू यायलाच हवा का? आणि हे काय नाही ना, तू कधी आलीस? मला तर काही सांगितलं पण नव्हतं. आणि भांडणाबरोबरच पावभाजीचा सुवास देखील दरवळत आहे बरं का, बाबा बाहेरून आल्या आल्या म्हणाले. आज नैनाताईला आवडते म्हणून सोनियाताईने पावभाजीचा मेनू बनवला आहे. सोबत नैनाताईचा पुढच्याच आठवड्यात वाढदिवस आहे तर ताईने तिच्याकरता ड्रेस देखील आणला आहे. हो छोटे सरकार, वार्ता देऊन झाल्या असतील तर जरा आत मदतीला येत आहे का? हो हो आलोच ताई. सगळं काही एका दमात सांगायची कसली काही रे तुला? किती वेळा सांगितलं की बाहेरून आलेल्या कोणालाही पहिले पाणी द्यायचं असतं. थोडे रिलॅक्स झाले की बोलायचे असते. कधी सुधारणार आहेस तू?
पुढच्या वेळी लक्षात ठेवतो ताई. सांग आता काय करायचं आहे? ताट, सॅलेड, पाव बाहेर डायनिंग टेबलावर ठेव. भाजीचे पातेलं मी बाहेर आणते, गरम आहे जरा. चटका बसून तू सगळी भाजीच इकडे तिकडे सांडवली मग? चार दिवस आलीच आहेस तर जरा शांत बस की तू नैना, नाहीतर उगाच मी काही बोललो तर रडत बसशील मुळूमुळू. इथं मला भाजल्यावर वेदना होतील हे नाही दिसायचं का तुला? आता खाण्याच्या वेळी भांडणाचा सूर नका रे लावू. एवढा मस्त बेत बनवला आहे सोनियाताईने, जरा तिच्या पण मनाचा विचार करा. बाबा बरोबर बोलताय तुम्ही, राहुल म्हणाला. तायडे, काय बनवलीस पावभाजी, अफलातून, काय परफेक्ट चव, जरा सुद्धा मीठ कमी जास्त नाही. मला तर जाम आवडली बघ भेटू. काय ग तुझी ही भाषा नैना? आश्चर्याने बाबा नैनाकडे पाहून बोलत होते. ती रात्र त्यांची गप्पा गोष्टी करण्यात निघून गेली. दुसऱ्या दिवशी सोनिया आणि नैना घरातला किरकोळ बाजार शॉपिंग करण्यासाठी निघून गेल्या होत्या. ताई, अगं बघ हा लायरा कट, या ड्रेसची खूप फॅशन आहे सध्या. आपण दोघी जुळ्या बहिणी दिसू. तुला हा ऑरेंज कलरचा घे आणि मी हा हिरव्या कलरचा घेते. मला कशाला उगाच, नको अगं, हवं तर तुला आणखी एक नवीन पॅटर्नचा ड्रेस घे. मी काय घर ते ऑफिस करत असते, तू कॉलेजला आहेस. या वयात सतत काहीतरी नवीन घालण्याची सजण्याची इच्छा होतच असते की. आता तुझे लग्न होणार आहे तर तू काय लगेच काकूबाईसारखी बोलायला लागली आहेस? काही पण तुझे आपले. चल घे मग, तुला आवडत आहे ना, तुझ्या इच्छेखातर मी हा ड्रेस घ्यायला तयार आहे. दोघीजणी शॉपिंग करून घरी आल्या होत्या. त्यांना एकदम शॉक लागला होता. राहुलने चक्क बाबांच्या मदतीने स्वयंपाक सगळ्यांसाठी बनवला होता. आज दिवस कुठे उगवला आहे, चक्क बाबा आणि राहुल किचनमध्ये जाऊन स्वयंपाक कसा काय बनवला. वाजलेत किती माझ्या तायांनो ते पहा. इथून पुढे कधी जेवण बनवणार तुम्ही? आम्ही ते किती वाजता खाणार? मी एकटी असते तर वेळ लागला असता, पण माझ्या जोडीला आता नैना आहे ना. पंधरा ते वीस मिनिटात असं जेवण तयार होईल बघ. असं नाही ग पोरी, उद्या तुला पाहुणे पाहायला येतील, ते जमले की तुझं लग्न होणार. नैनाचं पण काही वर्षाने लग्न होणार. मग तुम्ही आपल्या संसाराला लागल्यावर आम्हाला नको का सवय करून घ्यायला या सगळ्याची? डोळ्यातले जमा झालेले अश्रू पुसत बाबा बोलत होते. या राहुलची बायको म्हणजेच तुमची सून येईल ना तुम्हाला भाकरी बनवून द्यायला.
खेळीमेळीचे वातावरण निर्माण करत नैना बोलत होती. अरे वा, मस्त जमली डाळ आणि बटाट्याची भाजी सुद्धा. सोनियाताई राहुलकडे पाहत म्हणाली. मस्त रे खरंच. मला वाटलं ताई तुला बरं वाटावं म्हणून बोलते का काय. माझ्याबद्दल पण कोणी बोला रे, ऐंशी टक्के मदत तर मीच केली आहे. बाबा, तुम्ही फक्त बेसिक गोष्टी केल्या, चिरणे, पीठ मळणे, बाकी तर भाजीला फोडणी, चपाती, डाळ मीच बनवल्या ना. जे काम मी केलं आहे तेच काम खरं तर महत्त्वाचं आहे. चला वाद घालू नका, दोघांचेही कौतुक आहे. जेवण करून घ्या लवकर, आमचे जेवण संपत देखील आले आहे. हे काय झालेच बघ आमचे पण. दुसऱ्या दिवशी सकाळी. आजची सकाळ सोनियाच्या आयुष्यातील महत्त्वाची सकाळ होती. ती आनंदाने दारापुढे रांगोळी काढत होती. घरातल्या टेबलावर गुलाबाच्या फुलांचा गुच्छ चार चांद लावत होता. गोड पदार्थ म्हणून सोनियाने नारळाची बर्फी आणि गुलाबजाम बनवले होते. इडली, सांबार आणि चटणीचा बेत बनवून सोनिया जणू तिला पाहायला येणाऱ्या मुलाचीच वाट पाहत होती. इतक्यात दरवाजावरची बेल वाजल्याचा आवाज येत होता. दार उघडताच राहुलच्या बोलण्यावरून पाहुणे मंडळी आले असल्याचे त्यांचे स्वागत करताच लक्षात आले होते. बाबांनी घाईने नैनाला आतल्या खोलीत बाहेर न येण्यास सांगितले होते. काका काकूंना आजच्या कार्यक्रमाकरता बोलावून घेतले होते. ते देखील बोलावले म्हणून येण्याची जबाबदारी निभावत होते. उद्या बाहेरच्यांनी नावं ठेवू नये म्हणून खरं तर येऊन त्यांनी उपस्थिती दर्शवली होती. एरवी ते कोणत्याच सण उत्सवाला एकत्र जमत नव्हते. क्रमशः लेखिका प्रज्ञा बोराडे.